आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सध्या राज्यातील वीस लाख मुलींना मोफत उच्च शिक्षण आणि शासकीय विभागांमधील किमान पन्नास हजार पदांची मेगा भरती हे दोन विषय राज्य सरकारच्या अजेंड्यावर आहे. राज्यातील जवळपास वीस लाख मुली दरवर्षी उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतात. सध्या त्यांना शैक्षणिक शुल्कात काही प्रमाणात सवलत आहे, पण सरसकट सर्वांनाच शंभर टक्के शुल्कमाफी देऊन उच्च शिक्षण मोफत करण्याचा मसुदा मंत्रिमंडळ उपसमितीनं यापूर्वी मंजूर केला आहे. आता तो मंत्रिमंडळापुढे आणला जाणार असून त्याची तयारी पूर्ण झाली आहे. येणाऱ्या कॅबिनेट बैठकीत याचा अंतिम निर्णय होईल, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सोलापूर इथं सांगितलं. उत्तराखंडमध्ये सहस्त्रताळाजवळ पदभ्रमण मोहिमेवर गेलेल्या नऊ गिर्यारोहकांचा काल मृत्यू झाला. कर्नाटकातले अठरा, महाराष्ट्रातील एक आणि तीन स्थानिक मार्गदर्शक असा बावीस जणांचा चमू सहस्त्रातालहून परतीच्या वाटेवर असताना खराब हवामानामुळे अडकला. विविध आपत्ती निवारण पथकांनी संयुक्तपणे आकाशातून आणि जमिनीवर शोध मोहीम राबवून तेरा ट्रेकर्सची सुटका केली आहे. मात्र त्यातल्या नऊ जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. भारतीय वंशाची अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स बोईंग स्टारलायनरच्या पहिल्या मानवी मोहिमेत अंतरिक्षात प्रवास करणारी पहिली अंतराळवीर ठरली आहे. एकोणसाठ वर्षीय सुनीतासोबत एकसष्ट वर्षांचे बच विल्मोर देखील असून हे दोघे आठवडाभर अंतरिक्ष स्थानकावर राहिल्यानंतर पृथ्वीवर परत येतील. भारतीय नेमबाज सरबजोत सिंगनं म्युनिक इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल पात्रता फेरीत पाचशे अठ्ठ्याऐंशी गुणांसह अव्वल स्थान पटकावलंय. यासह त्यानं अंतिम फेरीतही धडक मारली आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे लालगंज बांगलादेश इथल्या नाईक तलावाच्या पुनरुज्जीवनाचं कार्य सुरू असून या कामाची आज मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी यांनी पाहणी केली. तलावाच्या पुनरुज्जीवनाशी संबंधित आवश्यक कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहे. नागपूरच्या रामदेव बाबा विद्यापीठातर्फे येत्या आठ आणि नऊ जून रोजी बारावीनंतरचं उच्च शिक्षण या विषयावर मोफत द्विदिवसीय समुपदेशन सत्र काटोल रोडवरील विद्यापीठाच्या परिसरात सकाळी दहा वाजता आयोजण्यात आलं आहे. रामदेव बाबा विद्यापीठाचे कुलगुरू आणि अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर एस एस मंथा यांचं संबोधन या सत्राचं मुख्य आकर्षण असेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.